सध्या राज्याच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात गेल्या वर्षी सरकारनं मांडलेल्या जनसुरक्षा विधेयकाला संमती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. गुरुवारी हे विधेयक विधिमंडळात मांडलं जाणार आहे. बुधवारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या विधेयकाचं इतिवृत्त सभागृहासमोर मांडलं. पण यावरून आता पुन्हा एकदा विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही विरोधी असल्याचा आरोप गेल्या वर्षभरापासून सातत्यानं केला जातोय. गेल्या वर्षभरात जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीनं हे विधेयक रद्द करण्यासाठी तब्बल अठ्ठ्याहत्तर ठिकाणी आंदोलनं केली. या आंदोलनांना राज्यातल्या सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला होता. नक्षलवादाला आळा घालण्यासाठी सरकार जनसुरक्षा कायदा करत असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. तर या विधेयकाच्या मसुद्यात नक्षलवादाचा उल्लेख नसून सरकारविरोधी आंदोलनं दडपण्याचा हा सरकारचा डाव असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आझाद मैदानात या विधेयकाविरोधात झालेल्या आंदोलनात उद्धव ठाकरेंनी हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी सुद्धा या विधेयकाला विरोध केला. त्यामुळं जनसुरक्षा विधेयक आणि त्याला होणाऱ्या विरोधाची चांगली चर्चा होते. हे जनसुरक्षा विधेयक नक्की आहे काय, त्यावर सरकारचं म्हणणं काय आणि विधेयकाला होणाऱ्या विरोधामागची कारणं काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी जनसुरक्षा विधेयक आणि त्याचा आजवरचा प्रवास कसा राहिलाय ते बघूयात. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या महायुती सरकारच्या काळात जनसुरक्षा विधेयक चर्चेत आलं. अकरा जुलै दोन हजार चोवीसला पावसाळी अधिवेशनात गृहमंत्री devendra fadnavis यांनी हे विधेयक पहिल्यांदा विधानसभेत सादर केलं. नक्षलवादाचा धोका फक्त नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे नक्षलवाद पसरतोय. महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये सुरक्षित आश्रयस्थळं आणि शहरी अड्डे यांचं माओवाद्यांचं जाळं पसरलंय. अशा नक्षल आघाडी संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांवर प्रभावी कायदेशीर मार्गानं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिशा या राज्यांनी जनसुरक्षा कायदा केलाय. त्यानुसार आत्तापर्यंत अशा अठ्ठेचाळीस संघटनांवर बंदी घालण्यात आली आहे. पण महाराष्ट्रात कायदा नसल्यानं अशा संघटना मात्र सक्रिय आहेत, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे या वाढत्या अर्बन नक्षलवादाला आळा घालण्यासाठी सरकार जनसुरक्षा विधेयक आणत असल्याचं फडणवीसांनी त्यावेळी सभागृहात सांगितलं होतं. पण या विधेयकाला विरोधकांनी कडाडून विरोध केलाय. सरकार लोकशाहीची गळचेपी करण्यासाठी हे विधेयक आणत असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे गेल्या वर्षी पावसाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर होऊ शकलं नाही. पण या विधेयकाला डाव्या पक्षांसह अनेक सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी विरोध केलाय. त्यासाठी जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. भाकप, माकप, शेकाप, समाजवादी पक्ष, भारत जोडो अभियान, श्रमिक मुक्ती दल, जन आंदोलन संघर्ष समिती, लोकशाही पक्ष आणि संघटनांचा या विधेयक विरोधी समितीत समावेश आहे. तसंच महाविकास आघाडीतल्या तिन्ही प्रमुख पक्षांचाही या समितीला पाठिंबा आहे. या समितीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात अठ्ठ्याहत्तर ठिकाणी या विधेयकाचा निषेध मोर्चे, निदर्शनं आणि आंदोलनं काढून करण्यात आला.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखालील महायुती सरकारनं हिवाळी अधिवेशनात हे विधेयक विधानसभा आणि विधान परिषदेच्या संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला. या विधेयकाबाबत काही लोकांच्या मनात शंका आहेत. या विधेयकाबाबत काही अफवा सुद्धा पसरवण्यात आल्या आहेत. त्यामुळं आम्ही हे विधेयक मांडलं नाही. याबाबत विरोधकांनी कोणतीही मागणी न करता संयुक्त चिकित्सा समितीच्या माध्यमातून सर्वांनी मत मांडावं यासाठी आम्ही हे विधेयक समितीकडे पाठवलंय. सर्वपक्षीय एकवीस सदस्य या समितीत असतील असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केलं होतं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या समितीचे अध्यक्ष होते. या समितीनं राज्यातील जनता, विधिमंडळाचे माजी सदस्य, सामाजिक संस्था, संघटना यांच्याकडून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत विधेयकावर सूचना मागवल्या होत्या. या सूचनांवर विचार करून हे विधेयक अंतिम करण्यात आलं असून ते सध्याच्या पावसाळी अधिवेशनात मांडलं जाणार आहे. त्यामुळेच आता पुन्हा एकदा या विधेयकाला जोरदार विरोध होत असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईच्या आझाद मैदानात जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीनं आंदोलन केलं. या आंदोलनाला उद्धव ठाकरेंनी हजेरी लावली. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे हा प्रश्न शिवसेनेच्या आमदारांना पावसाळी अधिवेशनात मांडायला सांगू असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. तर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही यावरून आक्रमक भूमिका घेतली. या विधेयकासाठी आमची कारागृहात जाण्याची तयारी आहे. हे विधेयक रद्द झालं पाहिजे. सरकारनं जसा हिंदी भाषा सक्तीचा निर्णय मागे घेतला तसं जनसुरक्षा विधेयक रद्द करावं. तसा निर्णय घ्यायला आम्ही सरकारला भाग पाडू. या विधेयकाविरोधात ताकदीनं लढू. त्यासाठी पोलिसात गुन्हा दाखल झाला तरी मागे हटणार नाही. जो लढतो त्याची इतिहासात नोंद होते असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं. त्यामुळं आता हे विधेयक मंजुरीसाठी मांडण्यात आल्यावर अधिवेशनात खडाजंगी होण्याची शक्यता आहे. आता जनसुरक्षा विधेयकातल्या तरतुदी काय आणि त्याला होणाऱ्या विरोधाची कारणं काय ते बघूयात. या विधेयकात नक्षलवादी किंवा त्यासारख्या संघटनांच्या बेकायदा कृतींना आळा घालण्यासाठी प्रभावी उपाययोजना केल्या जाणार असल्याचं सांगितलंय. व्यक्ती आणि संघटना यांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी आणि त्यासाठी संबंधित तरतूद करण्यासाठी हे विधेयक आणलं जातंय असं या विधेयकात सांगण्यात आलंय. तसंच यामध्ये संबंधित संघटनेची व्याख्या सुद्धा करण्यात आली आहे. संघटना म्हणजे व्यक्तींचा कुठलाही समूह किंवा गट ज्याची कायदेशीर नोंदणी झालेली असो किंवा नसो, त्या संघटनेला नाव असो किंवा नसो, अशा सगळ्याच संघटनांचा यामध्ये समावेश असेल असं विधेयकाच्या मसुद्यात सांगण्यात आलंय. तसंच सरकारच्या विरोधात आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना अशा संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचे आणि कारवाई करण्याचे सगळे अधिकार हे सरकारला आहेत असंही त्यात सांगण्यात आलंय. आता विधेयकाच्या मसुद्यातल्या शिक्षेच्या तरतुदी काय आहेत ते बघूयात.
बेकायदेशीर संघटनेसाठी बेकायदेशीर कृत्य केलं असल्यास किंवा करत असल्यास अशा व्यक्तीला सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि पाच लाख रुपयांपर्यंत दंड ठोठावला जाईल. बेकायदेशीर संघटनेच्या बैठकांमध्ये किंवा कोणत्याही कृत्यात सहभागी होणाऱ्या व्यक्तीला तीन वर्ष कारावास आणि तीन लाखांपर्यंत दंड केला जाऊ शकतो. तसंच संघटनेचा सदस्य नसेल आणि तरीही संघटनेला मदत केली असेल तर दोन वर्ष शिक्षा आणि दोन लाख रुपये दंडाची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. या संदर्भातले सगळे गुन्हे हे दखलपात्र आणि अजामीनपात्र आहेत. बेकायदेशीर संघटनांची कार्यालय, संपत्ती जप्त करण्याचा तसंच त्यांची बँक खाती गोठवण्याचा अधिकारही सरकारला या कायद्यामुळे मिळणार आहे. आता या विधेयकात संघटनेची करण्यात आलेली व्याख्या आणि संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याच्या प्रक्रियेवर आक्षेप नोंदवण्यात येतो. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हा कायदा करत असल्याचं सरकारचं म्हणणं आहे, पण संघटनेच्या व्याख्येत कुठेही नक्षलवाद या शब्दाचा उल्लेख करण्यात आलेला नाही. तसंच एखादी संघटना सरकारविरोधी आंदोलन करत असेल तर त्या संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचे सगळे अधिकार हे सरकारच्या अखत्यारीत असणार आहेत. त्यामुळं सरकारविरोधी आवाज दाबण्यासाठी, लोकशाहीच्या मूलभूत हक्कांचा गळा घोटण्यासाठी सरकार हे विधेयक आणत असल्याचा आरोप केला जातोय. मुख्य म्हणजे आपल्या विरोधात आवाज उठवेल त्याला कायदेशीर कारवाईची भीती घालण्याचा हा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोपही विरोधकांनी केलाय. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त समितीनं या विधेयकावर सूचना मागवल्या होत्या. त्यानुसार तब्बल तेरा हजार सूचनांचा विचार करून या विधेयकाचा नवीन मसुदा तयार करण्यात आलाय. विधानसभेत विधेयक क्रमांक तेहतीस म्हणून हे विधेयक पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येणार आहे. विधेयकासंदर्भात अंतिम विचार विनिमय करण्यासाठी विधानभवनात समितीची पाचवी बैठक सत्तावीस जूनला पार पडली. महाराष्ट्रातील सुजाण नागरिकांनी या विधेयकाच्या बाजूनं सकारात्मक मत व्यक्त केलं असून तब्बल तेरा हजार सूचना, सुधारणांचा समावेश, उद्दिष्ट आणि उद्देशांवर अभ्यास करून विधेयक तयार झालंय. सुधारणांसह विधेयक अंतिम करण्यात आलं असून पावसाळी अधिवेशनात ते मंजुरीसाठी ठेवलं जाईल. विधिमंडळातले सदस्य या विधेयकाला पाठिंबा देतील आणि तरुणांना नक्षलवादापासून रोखण्यासाठी मदत करतील असा विश्वास बावनकुळेंनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला होता. विधेयकात करण्यात आलेल्या सुधारणांमध्ये सल्लागार मंडळाच्या रचनेत काही बदल करण्यात आले. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे सरकारी वकील असं तीन सदस्यीय सल्लागार मंडळ असेल. सल्लागार मंडळाच्या परवानगीनंतरच एखाद्या संघटनेला बेकायदेशीर ठरवता येईल, म्हणजेच कारवाई करताना ती मनमानी पद्धतीनं केली जाणार नाही. पोलीस उपमहानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडूनच गुन्हे दाखल करता येतील. किमान पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे अधिकारी गुन्ह्यांचा तपास करतील. अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या परवानगीनेच या गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल करता येईल. तसंच बंदी घातलेल्या संघटनेचे कार्यकर्ते नवीन नावानं संघटना काढून तेच काम करत असतील तर त्या संघटनेला सुद्धा मूळ संघटनेचा भाग मानलं जाऊन बेकायदेशीर ठरवलं जाईल, अशा काही तरतुदी जनसुरक्षा विधेयकात करण्यात आल्या आहेत. पण तरीही या विधेयकाला सातत्यानं होणारा विरोध बघता अधिवेशनात विधेयक सादर झाल्यावर विरोधक काय भूमिका घेणार? विधेयकात करण्यात आलेल्या सुधारणांमुळे विरोधक या विधेयकाला मंजुरी देणार की विरोध कायम ठेवणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.